साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. कलियुगामध्ये जो व्यक्ती फक्त आपलाच विचार करतो तो संसारिक असतो. आप परतेही नाही. वा, प्रमाण अतिशय उत्कृष्ट आहे. आप परतेही नाही बंधुवर्ग सज्जन, म्हणजे आपलं आणि परक तिथं काहीच नाही. बंधुवर्ग सज्जन, समाजाचा सुद्धा विचार ज्या व्यक्तीच्या मनात आहे ती व्यक्ती थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. कलियुगच का विचारलं महाराजांनी? शब्द कलियुगच का घेतला? कारण ह्या कलियुगामध्ये लोकांना सांगावं लागेल हरिभक्त परायण येत आहे, कीर्तनाला सुरुवात होत आहे आणि यांचं कीर्तन आहे, तुम्ही लवकर या. कलियुगामध्ये अशी बोंबा बोंब करावी लागेल तेव्हा लोक येतील. कलियुगामध्ये असं नाही म्हणावं लागत गौतमी पाटीलचं कीर्तन आहे, कीर्तनच म्हणतात का त्याला? नाही ना, नर्तन. तिथं लोकांना बोलवावं लागत नाही, लोक तिकडे जातात. कली हे पापाची मूर्ती, नाम खड्ग घेऊ हाती, किंवा ऐका कलीचे महिमान, असत्यासी दिधले जन, पापा देती अनुमोदन करती हेळन संतांचे. संतांचं सांगायला गेलं तर कलियुगामध्ये संत आहेत की नाही पुरावा द्यावा लागतो, पुरावा द्यावा लागतो संत आहेत की नाही. लोकांना सांगावं लागतं हे महाराज आहेत. पण अनिष्ट लोकांचं प्रचार प्रसार करावा लागत नाही, म्हणून कलियुग हा शब्द वापरला. साधू थोर जाना कलियुगी, जो सगळ्यांमध्ये देव बघतो तो साधू आहे, तो संत आहे. सगळ्यांमध्ये देव बघणं. नाथ बाबांना गाढवामध्ये देव दिसला, हा बरोबर आहे की नाही? ते संत आहेत. त्यांनी सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी एकच दृष्टी ठेवली, ते संत आहेत. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतीत कीर्तिवाणू, अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. जड लोकांचा, मूढ लोकांचा उद्धार करण्यासाठी संत या भूमीवर आले आहेत. म्हणून साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. जे सगळ्यांची भावना समजून घेतील ते संत आहेत, जे सगळ्यांना पुढे नेतील ते संत आहेत, म्हणजे सगळ्यांचा विचार करून चालतील ते संत आहेत, ते साधू आहेत. जे आजही भगवंताच्या नामामध्ये तल्लीन असतात ते संत आहेत. म्हणजे आज जर बघितलं आपण कलियुगामध्ये तर लोकांना संतांचा परिचय द्यावा लागत असतो. वाईट गोष्टीचा प्रचार करावा लागत नाही, तो आपोआप होतो. चांगल्या गोष्टीचा प्रचार करावा लागतो, लोकांना सांगावं लागतं इथं संत आहे, इथं देव आहे, तिथं कीर्तन आहे, चला चला. पण या समाजामध्ये चांगल्या गोष्टीला मी नेहमी सांगत असते, गोड साखरेलाच मुंग्या लागतात, कडूला लागतात का? नाही. म्हणजे का? इथं सज्जन लोकांना त्रास आहे, दुर्जनांना नाही. म्हणून कबीरजी महाराजांनी सुद्धा सांगितलं, जीवनात आल्याच्या नंतर संत संगत एकदा तरी करा. संगत संतन की करले, संगत संतन की करले, संगत संत
संगत संतन के करले, संगत संतन के करले,
जन्म का सार्थक कछु करले, जन्म का सार्थक कछु करले, संगत संतन की करले,
संगत संतन के करले.
संतन. कबीरजी बाबा सांगतात, संगत संतन की करले, जन्म का सार्थक कछु करले. संतांच्या संगतीमध्ये सुख आहे म्हणून सांगितलं, बाबा अर्ध क्षणासाठी का होईना संतांची संगत करा. अर्ध क्षण घडता संतांची संगती, तेने होय शांती महापाप. महापापाची शांती होत असते. अर्ध क्षणासाठी सुद्धा संतांची संगत जर केली तर पाप आपले जाता, जळतील पापे जन्मांतरीचे. भगवंताची प्राप्ती करण्यासाठी संतांची संगत महत्वाची आहे. नारद भक्ती सूत्रामध्ये नारदजींना प्रश्न पडला, भगवंताकडे गेले. नारदजी भगवंताला म्हणले, देवा मला सांगा, कलियुगामध्ये मोक्षाची प्राप्ती जर करायची असेल तर तुम्ही म्हणतात अर्धक्षण संतांची संगत घडल्याने म्हणले मोक्ष कसा मिळणार आहे? नारदजीने विचारलं देवाला, देव म्हणाले खाली जा मृत्यूलोकावर आणि तिथं एक नाली आहे, नालीमध्ये किडा आहे, त्या किड्याला विचारा म्हटले संतांची संगतीचं महत्व. नारद महर्षी नालीजवळ आले, घाणेरड्या पाण्यामध्ये, त्या नालीतल्या पाण्यामध्ये किडा असा वळवळ करत होता. म्हटले त्यांनी बघितलं, त्याला विचारलं संतांच्या संगतीचं महत्व सांग. विचारलं आणि त्यांनी ऐकलं, सांगायच्या अगोदर तो मरण पावला. पुन्हा भगवंताकडे गेले, म्हणले तो किडा मेला. म्हणले अरे तू एक काम कर, कुंपणावर सरडा म्हणले त्याला जाऊन विचार. सरड्याला सुद्धा विचारलं संतांच्या संगतीचं महत्व काय, असं विचारलं बरोबर तो सुद्धा मेला. आणि झाडावर पोपटाचं पिल्लू आहे, आताच झालेलं पोपटाचं पिल्लू आहे, म्हटले त्याला विचारा संतांच्या संगतीचं महत्व. नारदजी पुन्हा आले तिथं, पुन्हा ते पोपटाच्या पिल्लाला विचारलं संतांच्या संगतीचं महत्व, विचारल्याबरोबर ते सुद्धा मेलं. नंतर गाईला वासरू झालं, म्हटले आता जा त्या वासराला विचारा. वासराला विचारलं संतांच्या संगतीचं महत्व, म्हणजे अर्धा क्षण संतांच्या संगतीचं महत्व सांगायचं. मी ज्याला ज्याला विचारलं ते ते मरतोय म्हटले. गाईचं वासरू सुद्धा मेलं. मग भानगड काय? देवाला विचारलं, देवा माझी चेष्टा करू नका, मला एका शब्दात सांगा संतांच्या संगतीचं महत्व काय. म्हणे आता शेवटचं राहिलं तुमचं, खूप दिवसांनी राजवाड्यात राजपुत्राचा जन्म झालेला आहे. त्या मुलाला जाऊन विचारा म्हणे, आत्ताच नुकताच जन्मलेलं बाळ आहे. नारदजी म्हणतात आतापर्यंत ज्यांना ज्यांना विचारलं त्यांचं विचारणारच कोणी नव्हतं. आतापर्यंत मी ज्यांना विचारलं ते मेले आणि त्यांचं मला विचारणार कोणी नव्हतं. आणि आता मी जर राजवाड्यात गेलो, जर राजाच्या मुलाला विचारलं त्याला जर काही झालं, माझं काही खरं नाही. नाही, एवढे वेळेस विचारा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. नुकतंच जन्मलेलं बाळ आहे, बाळाजवळ गेले नारद महर्षी, विचारलं बाळा अर्ध क्षण जर संतांची संगत घडली त्याचं महत्व काय? नुकतंच जन्मलेलं बाळ बोलू लागलं महर्षी, अर्ध क्षण घडता संतांची संगती. म्हणले जेव्हा तुमची आणि माझी अर्ध क्षणासाठी संगत झाली तेव्हा मी नालीतला किडा होतो. पुन्हा मला तुमची संगत घडली, मी कुंपणावर सरडा होतो. पुन्हा मला तुमची संगत घडली, मी झाडावर पोपटाचं पिल्लू झालो. पुन्हा अर्ध क्षणासाठी मला तुमची संगत घडली, मी गाईचं वासरू झालो. पुन्हा मला तुमची संगत घडली, मी या ठिकाणी माझं प्रमोशन झालं, बढती झाली, मी अनुपम्य अशा नरदेहाला प्राप्त झालो. कशाला विचारता संतांच्या संगतीचं महत्व? म्हणून असं सांगणार सुद्धा व्यक्तिमत्व साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. कलियुगामध्ये साधू थोर आहे. थोर म्हणजे मोठा, थोर म्हणजे महान असं सांगावं लागत नाही. साधू थोर जाना कलियुगी, जे सगळ्यांसाठी सारखे राहतील. म्हणून सांगितलं भूतलावर जो सगळ्यांसाठी सारखं राहील तो साधू आहे. जो ज्याला त्रास होतोय, रंजल्या गांजल्यांना जो आपलं म्हणेल तो साधू आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देवते त्याची जाणावा. तिथं देव आहे. म्हणून त्यांनी सांगितलं बाबा या भूतलावर जो सगळ्यांसाठी सारखा राहील तो साधू आहे, ते संत आहेत. आणि संत किती महान आहेत, अनेक वर्षापासून आपली परंपरा चालू आहे. म्हणजे त्या संतांनी मार्ग दाखवला. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथी चालू जाता न पडे गुंता कोठे काही. म्हणून त्या संतांनी सांगितलं की बाबा हा देह नाशिवंत आहे, हा जाणार आहे, पण या शरीराचा भ्रम करू नका. अभंगाचं तिसरं चरण.
यह लोकितोची सर्वाभूती सम, यह लोकितोची सर्वाभूती सम,
लोकितोची
सर्वभूती
इहलोकी तोची
सर्वाभूती सम शरीराचा भ्रम नेने कदा, शरीराचा भ्रम नेने कदा, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना.
इहलोकी तोची सर्वाभूती सम, शरीराचा भ्रम नेने कदा, तो सर्वांसाठी सारखा असेल, सर्वांसाठी. शरीराचा भ्रम नेने कदा. शरीर चांगलं आहे, शरीर वाईट आहे, शरीर सुंदर आहे, शरीर विद्रूप आहे, म्हटलं याचा भ्रम करायचंच कशाला? या शरीराचे एक दिवस शेवट होणार आहे. हा, या शरीरासोबत कोणी येणार पण नाही, एकटंच आलं आणि एकटंच जाणार आहे. शरीराची होय माती, कुणी न येती रे सांगा ते, शरीराचे होय माती. मग कशाला भ्रम करायचा? सगळ्यांसाठी सारखं राहायचं. चांगले दिसणारे सुद्धा मरणार आहे, वाईट दिसणारे सुद्धा मरणार आहे, गोऱ्या रंगाचे सुद्धा मरणार आहे, काळ्या रंगाचे सुद्धा मरणार आहे, मेकअप करणारे मरणार आहे, आणि जे कधीच मेकअप करत नाही ते सुद्धा मरणार आहे. हा, मग शरीराचा भ्रम कशासाठी? मी खूप चांगला आहे, मी खूप चांगली आहे, माझ्यासारखं कोणीच नाही आहे. शरीराचा भ्रम नाही कदा, कारण जायचंच आहे. जीवनातलं अंतिम सत्य ते आहे, एक दिवस जायचं आहे. म्हणून शरीराचा भ्रम नेने कदा, कधीच शरीराचा भ्रम करू नका. ते संतांना माहीत आहे, संतांनी उक्ती सांगितली, शरीराचा भ्रम नेने कदा. म्हणून या तीनही चरणाचा मतितार्थ मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. विठोबा
रखुमाई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई.
रखुमाई, जय विठोबा रखुमाई विठोबा.
शरीराचा भ्रम जर आपण पाळला तर बरोबर आहे ना बाबा? हा, नाही चपात्या झाल्या म्हणून म्हटलं. शरीराचा भ्रम नाही कदा, शरीराचा भ्रम करून काय? हा, आपण चांगले असणारे सुद्धा जाणार आहे. एक जाता जाता सांगून जाईल, कोरोना होता, तुमच्याकडे होता का? सगळे जालना जिल्ह्यातलेच आहे ना? हा, तुमच्याकडे होता का कोरोना? हा होता, आमच्याकडे पण होता. तुमच्याकडे लॉक होता का डाऊन होता? दोन्ही सोबतच होतं का? हा, आमच्याकडे पण दोन्ही सोबत होतं. काही ठिकाणी लॉक होतं, काही ठिकाणी डाऊन होतं. हां, आमच्याकडे लॉकडाऊन दोन्ही सोबतच होतं. पण त्या काळामध्ये अनेक लोक माळकरी झाले, बरोबर आहे ना?
नाही? बापरे, किती प्रामाणिक लोक आहे बाबा, खरंच धन्य आहे तुम्ही. किती लोक प्रामाणिक सोबत आणले ते. त्या काळामध्ये अनेक लोक मा नाही झाले, बरेच लोक माळकरी झाले बरं का, असं काही नाही. आणि बरेच लोक त्यांनी कथा कीर्तन ऐकले. काही लोक कोरोना काळामध्ये काही लोक कीर्तनकार झाले महाराज. बरेच लोक ते असं त्यांचं ते वैराग्यच उत्पन्न झालं त्यांना, बऱ्याच लोकांना कोरोना काळामध्ये. काय माहिती का, भेटत नव्हतं आणि भेटत पण नव्हती. हा, कुछ तुम समझो कुछ हम समझे. भेटत नव्हतं आणि भेटत नव्हती. आणि लक्षात, हा इथं वाईट बोलू नये, मी पण कधीच वाईट बोलत नाही, कधीच नाही, कधीच नाही. फक्त समजून घ्यायचं असतं. हां, मग त्या काळामध्ये भेटत नसल्यामुळे लोकांनी बरेच लोक माळकरी झाले. आणि ज्यांना भेटत होतं त्यांना खाता येत नव्हतं, त्यांनी गळ्यातल्या माळी काढल्या. मान्य करता की नाही? हां, बरोबर आहे ना? मी खोटं नाही बोलत, कधीच खोटं नाही बोलत, फक्त खरं बोलते आणि तेही टोचून बोलते. बऱ्याच लोकांना माझा राग येतो, टोचून नको बोलत जाऊ, मग काय करावं, परंपराच आमची तशी आहे. हां, तर बऱ्याच लोकांनी काढल्या, बरं ठीक आहे काढल्या, हरकत नाही. पण त्या लोकांना माहिती आहे का ते किती दिवस जगणार आहे? सांगा जरा. त्यांना गॅरंटी का आपण किती दिवस जगणार आहे? हां, नाही गॅरंटी दिली डॉक्टरनी. बऱ्याच लोकांना असं स्वतःचीच खोड होती, खोड म्हणतात त्याला, आपल्या भाषेत खोड म्हणतात त्याला. हां, त्यांनी काढल्या आणि उगा डॉक्टरची बदनामी केली. डॉक्टरनी सांगितलं ताई, डॉक्टरनी सांगितलं ताई, काय सांगावं. जालना जिल्ह्यामध्ये बाबांच्या तुमच्या आजूबाजूला नेहमी माझं कीर्तन असतं. हरतखेडा, गोलापांगरी, तिसरा ते श्रीरंगपूर, सारंगपूर, अंबड, इकडं खूप सेवा असतात माझ्या. इंदेवाडी तर मी बारा महिने तिथंच पडलेली <laughs> इंदेवाडीमध्ये. तर बरेच असे लोक दिसले कोरोना काळात. मी म्हणले तुम्ही आहेत का अजून? ते म्हणले ताई असं कसं बोलता, दोनदा पॉझिटिव्ह निघलो, पण काय सांगावं, डॉक्टरने सांगितलं काढा माळ, आणि राहिलो. मला मग डॉक्टरने हे नाही सांगितलं तुम्ही किती दिवस राहणार आहे, किती दिवस जगणार आहे, हे नाही सांगितलं, फक्त माळी काढा हे सांगितलं. बरोबर आहे की नाही? हा, मग डॉक्टरनी जर ही शाश्वती घेतली नाही, गॅरंटी घेतली नाही, भगवंतानी सांगितलंय तुम्हाला एवढे श्वास मोजून दिले, देवे दिला देह भजना गोमटा, पण त्याचा वापर आपण संसारासाठी केला. हा, जीवनात एकदा तरी देवाला आपलंसं करून बघा, मग बघा किती सुख आहे. आमच्यासारखे मरायला आले तरी काही काही केलं नाही, आम्ही तर जगलो ना. हा, जीवनामध्ये. मग त्या संतांच्या सानिध्यात जाऊन बघा, त्यांचं मार्गदर्शन घेऊन बघा काय प्रकार घडतो. म्हणून सगळ्याला जायचंच आहे ना, आपणही जाणारच आहे. मग थोडासा विश्वास भगवंतावर जर ठेवला तर काय फरक पडतो. म्हणून शरीराचा भ्रम नाही एखादा भ्रम करू नका. मग म्हणले संतांची लक्षणं कशी आहेत? जशी गोमाता आहे तशी संतांची लक्षणं आहे. आई वडिलाही पेक्षा श्रेष्ठ संत आहेत, ती गोमाता आहे. म्हणजे ती संत परंपरा जी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये संत परंपरा आहे. भारतभूमीमध्ये दोनशे बावन्न संत आहेत. त्या परंपरेमधले तुम्ही आम्ही आम्ही आहोत. श्री क्षेत्र वृंदावन धाम या ठिकाणी आजही खूप तपस्वी, तेजस्वी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व परमपूज्य प्रेमानंदजी बाबा आजही त्या ठिकाणी खूप त्रास आहे त्यांना, पण तरीही त्यांचं एवढं मोठं वैराग्य आहे. राधाराणीवर, त्या नामावर त्यांचा एवढा विश्वास आहे. माझी जेव्हा बाबा भागवत कथा वृंदावनला झाली, मी तेव्हा त्यांच्या दर्शनासाठी चार दिवस जात होते, दर्शनच भेटत नव्हतं. रात्री दोनला परिक्रमेला ते लागले आणि मी हट्ट धरलं, म्हटलं आज दर्शन करायचं म्हणजे करायचं, बस बघायचंच त्यांना. खूप इच्छा होती, तर त्यांचं दर्शन झालं. पण एवढं एवढं वैराग्य आणि एवढा विश्वास आहे भगवंताच्या नामावर. दोन्हीही किडण्या त्यांच्या फेल आहेत, रोज त्यांना डायलिसिस आहे आणि आजही ते भगवंताच्या नामावर जगत आहेत. एका किडनीचं नाव राधा ठेवलं आणि एका किडनीचं नाव कृष्ण ठेवलेलं आहे, राधा कृष्ण. ते म्हणले श्वास त्यांनी दिला ना, आणि त्या श्वासावर भगवंतानी भगवंताच्या इच्छेनुसार आपल्याला जगायचं आहे. म्हणून जास्त काही करायचं नाही, देवावर श्रद्धा आणि संतावर विश्वास ठेवायचा. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावेदास झालो त्यांचा. नाथबाबांवर विश्वास आहे ना, आपल्याला काही सुद्धा होणार नाही. नाथबाबांच्या परंपरेतला आपण आहोत. फक्त विश्वास ठेवायचा भगवंताच्या नामावर आणि भगवंताच्या चरणावर, संतांच्या चरणावर विश्वास ठेवायचा. म्हणून संतांची ही भूमी आहे आणि संतांच्या चरणाचं रज जरी आपण माथ्याला लावलं, या भूमीचं थोडीशी माती जरी आपण डोक्याला लावली तरीही आपल्याला मोक्षाची प्राप्ती. संत चरणी रज लागता सहज, म्हणजे काय, वासनेचे बीज जळून जाय. भगवंताच्या नामावर विश्वास ठेवा, संतांवर विश्वास ठेवा, म्हणजेच आपल्याला मोक्षाची प्राप्ती होईल. भगवंताच्या चरणावर विश्वास ठेवला की मोक्ष हा निश्चित मिळणार आहे. जगत के रंग क्या देखूं, तेरा दीदार काफी है. जगत के रंग क्या देखूं, तेरा दीदार काफी है.
जगत के रंग क्या देखूं, जरा दिल दार काफी है. जगत के रंग क्या देखूं, तेरा दिलदार काफी है.
क्यों भटको गैरों के दर पे, तेरा दरबार काफी है. क्यों भटको गैरों के दर पे, तेरा दरबार काफी.
भटके रोके तेरा दरबार काफी है.
दुसऱ्याच्या दारावर का जावं, मला तुझं दारच काफी आहे. मेरा घर चलाने वाला एक तू ही है मोहन, एक तू ही है मेरे मोहन. भगवंत त्याच्या नावावर जर पोट भरलं किंवा त्याच्या नावावर जर श्वास घेतला तरी मोक्षाची प्राप्ती आहे. म्हणून सांगितलं की जे सगळ्या जगाचं कल्याण करतात ते संत आहे. आणि तसंच गाईचं उदाहरण देऊन महाराजांनी सांगितलं, अमृतासारखं दूध देणारी गाय आहे, फक्त तिच्या वासराचाच विचार करत नाही, आपल्या लेकरांचा सुद्धा ती विचार करते. अभंगाचं शेवटचं चरण.
हाय तुका म्हणे गाय दूध एक सार, हाय तुका म्हणे गाय दूध एक सार.
सार. तुका म्हणे तुका म्हणे गाय दूध एक सार, तुका म्हणे गाय दूध एक सार.
नामा मने गाय दूध
हाय नामा म्हणे गाय दूध एक सार, नामा म्हणे गाय दूध एक सार, नामा म्हणे गाय दूध एक सार,
मने गाय
नामा म्हणे दूध एक सार, नामा म्हणे गाय
नामा म्हणे गाय दूध एक सार. साधू निरंतर वर्तत से, साधू निरंतर वर्तत से, साधू
साधू थोर झाला, साधू थोर झाला, साधू थोर झाला, साधू थोर झाला.
साधू थोर जाना कलियुगी. आ साधू थोर जाना कलियुगी. आ आ साधू थोर झाला कलियुगी कलियुगी कलियुगी. आ ह जी. साधू थोर झाला कलियुगी कलियुगी.
साधू थोर झाला कलियुगी. आ आ साधू थोर झाला कलियुगी कलियुगी कलियुगी. आ आ कलियुगी कलियुगी कलियुगी. वा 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 वा.
साधू थोर झाला कलियुगी, साधू थोर झाला, साधू थोर झाला, साधू थोर झाला,
आ
साधू.
साधू थोर
साधू थोर झाला.